आणि विशेषतः मी मेडिकल क्षेत्रामध्ये काम केलेला माणूस आहे. गव्हर्नमेंट शासकीय सेवेत होतो. दोन हजार अठराला रिटायर झालो. आणि खरंच सरांनी जो हा उपक्रम चालवला आहे त्याचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, कारण सध्या धकाधकीच्या जीवनात आपल्या सर्वांनाच म्हणजे मानसिक त्याचबरोबर शारीरिक सुद्धा ताणतणाव आहेत. आता सांगितलं सर, पाटस ते पुन्हा अपडाऊन करतात, हा एक शारीरिक ताण आहे. आणि शारीरिक ताण नसून मानसिक पण येतोच ना त्याच्या ओघाने. अगोदर शारीरिक ताण होतो, नंतर हळूहळू मानसिक ताण यायला सुरुवात होते. आणि किंवा दुसरी गोष्ट, शालेय जे विद्यार्थी आहेत, कॉलेजचे मुलं मुली, ते मोबाईलच्या अधीन गेले आणि मोबाईलच्या कमांडनुसार ते वागतात. कधी कधी ते सुसाईडही करतात. म्हणजे ही अशी भयान अवस्था समाजाची झालेली आहे. तर याच्यातून बाहेर पडण्यासाठी खरा हा मार्ग आहे. म्हणजे सध्या मेडिटेशन, योगा, प्राणायाम याची खरंच गरज आहे. आणि असे शिबिर प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आयोजित केले करण्यात आलेले पाहिजे. पण माणसं याला नको, योगा म्हणजे खूप काहीतरी बहु अवघड कठीण आहे, हे आपल्याला जमणार नाही, असं काहीतरी मनामध्ये समज झालेला असतो. परंतु हे अगदी सोप्या पद्धतीने अगदी सहज आपल्याला कसं आत्मसात करता येईल ही खरं आज मला सरांच्याकडून आपल्या सर्वांना शिकायला मिळालं. त्याच्याबद्दल सरांचे खूप खूप धन्यवाद. Thank you.
Thank you sir.